जानी, मैं राजकुमार बोल रहा हूं. तो जानी ध्यान से सुनो, जहां आग होती है वहां तो धुआं जरूर निकलता है. आता म्या तेच बोलतोय निळू फुल्या तुम्हाला, बघत राहा पडद्यामागचं राजकारण.
Ratnakar Ausekar YouTube channel सादर करीत आहे पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण. Ratnakar Ausekar आवाजांचा बादशाह सादर करीत आहे.
हॅलो, मी बोलतो. हो, राजकारण गेलं चुलीत. हा? राजकारण चुलीत गेलं राव. बोला, काय चाललं? हा? काय झालं? खंडणी मागितली काय म्हणतो? नाही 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 नाही. आम्ही कार्यकर्त्याला सांगितलं होतं की तुम्ही काय करा, तेवढा मतदारसंघ सांभाळा. हो, आता कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यामध्ये तीन जाती असतात. एक असतो कार्यकर्ता, दुसरा असतो काही करता आणि तिसरा असतो काहीच न करता. आणि कसं आहे माहिती का, आम्हाला तिघाला कामाला लावावं लागतं. हो हो, कार्यकर्त्याला बी कामाला लावावं लागतं, काय बी कर्त्याला बी कामाला लावावं लागतं आणि काहीच न करणाऱ्याला सुद्धा कामाला लावावं लागतं. त्याच्याशिवाय राजकारण होत नाही बाबांनो. बर, राजकारण म्हणलं की पैसा आला, बरोबर आहे. रोज तुमच्या आईला तुम्हाला एक हजार लोकांना नाश्ता चहा पाणी, आमच्या बापाच्या घरी सोयाबीन पिकवले हा निघाली आपलं राजकारण. कारण मी सांगितलं कार्यकर्त्यांना, या ज्या ज्या कंपन्या यायला लागल्या सगळ्यांना म्हणा इलेक्शन फंड द्या. हो हो, तुम्ही चुकलेला साहेब, त्याला खंडणी म्हणत नाही, त्याला म्हणतात इलेक्शन फंड. हो, मग त्यांना सांगितलं फंडासाठी काय काय कांड करताय ते तुम्ही बघा तुमच्या लेवलला, आणि कुठं नाव येऊ देऊ नका. हो, इलेक्शन फंड, हो असं म्हणून खंडणी वाढा. हो, बर काय शेवटी कसं असतंय, कार्यकर्त्याला बी चहा पाण्याला काहीतरी धापाच कुठे लागतच असते. होय होय, काय नाही, मिटवून टाकू. हो, मिटवून टाकू, काय तुम्ही त्याचे टेन्शनच घेऊ नका. हो हो हो, आपले हात फार दिल्लीपर्यंत पोहोचले. हो, आणि कसं आहे, माऱ्या माऱ्या खून दरोडे, कार्यकर्ते म्हणलं की साहेब हे चालणारच, त्याच्याशिवाय आपण राजकारण कसं करणार? हो, अहो तसं तसं बोलूच नका. एक तर तुम्ही आम्हाला निवडणुकीला फंड देत नाही, पुन्हा म्हणतात निवडून आलं पाहिजे, पुन्हा म्हणतात निवडून नाही आलं तर तुमचं पक्षातून काढून. अरे काय अहो मला सांगा, आम्ही आतापर्यंत चार पक्ष बदलून तुमच्या पक्षात आलो. कशामुळे आलो? की तुम्ही आमच्या पापावर पांघरून घालता, आमच्या गंधावर उपरण्यावर जाऊ नका साहेब. हो हो, अत्यंत चुकीचं आहे. होय, गंध लावणे, उपरणं घालणे, देवस्थानला जाणे, अभिषेक करणे, अन्नदान करणे, होय होय, आणि सांस्कृतिक कार्यक्रम करणे. तरुणांच्या हातामध्ये काम नाही दिलं तर चालते, पण त्यांना हातामध्ये मोबाईल पाहिजे. होय होय, लोकांना भीती घालायला एखादी बंदूक पाहिजे. होय होय, त्याच्याशिवाय त्यांना कार्यकर्ते कोण म्हणणार आहे? मग मला तुम्ही सांगा, हे सगळं करायला पैसा लागतो का नाही? आणि जर पैसा पाहिजे तर हे सगळं करावंच लागतं. नाही नाही साहेब, हे बघा, काही करा, हे सगळं मिटलं पाहिजे. कारण पुन्हा येणाऱ्या निवडणुकीत आमच्या कार्यकर्त्याला काही बी करत्याला काहीच न करत्याला कोणी विचारणार? होय होय, नाही नाही नाही, कसं असते राजकारण करण्याला चांगल्या लोकांना नावं ठेवत असते लोक. हो हो, आमच्यासारखा चारित्र्य संपन्न निष्कलंक सांगा साहेब, मतदारसंघात कुणाचा एक रुपया खाल्ला नाही. हो, आता तुमच्या चारशे कोटी मधले अर्धे आणले ते सोडू द्या, पण आम्ही रुपया बोललो, एक रुपया नाही खा. कोट्यावधी खाल्लं ती बात वेगळी. हो, पण एक रुपया पण आपण खात नाही. त्या चिल्लरच्या नादी लागतच नाही, मोठं गबाळ लागतं आपल्याला. अहो मग म्हणून याला तर म्हणतात ना पडद्यामागचं राजकारण. हो हो, होय होय, एक लक्षात ठेवा, कार्यकर्त्यांना फक्त तीस तीस वर्ष सतरंजा उचलायला लावायच्या असतात, त्यांना कंडम करायचं असतं आणि कंडम करून कंडम सारखं एखाद्या कोपऱ्यात फेकून द्यायचं असतं, सडलेल्या निरोप सारखं. कार्यकर्त्यांनी कार्यकर्ताच राहायचं असतं, कार्यकर्त्यांनी कधी नेता व्हायचं नसतं. होय होय होय, अहो याला तर म्हणतात ना पडद्यामागचं राजकारण. <laughs> राजकारणाच्या आयचा घो.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.